आणि कल्पना आहे मग अशी विमानतळावर येताना मी मिरजेसाठी बाईक दिला कारण मिरजेला मी आता जाऊ शकत नाही पण आपल्या आपल्याला रे बाबा थांब थोडं मला वाजवू देणार चॅनलच्या माध्यमातून मी मिरजच नव्हे तर जिथे जिथे जाऊ शकलेलं नाही मग ती शाहूवाडी असेल मिरज असेल इकडे असेल तिकडे असेल सातारा असेल सर्व माझ्या महाराष्ट्रप्रेमी मतदारांना हात जोडून विनंती करतोय की कृपा करून गैरसमज करू नका नाराज होऊ नका कारण आता वेळच राहिलेला नाहीये मी आपल्याशी आता बोलणार इथून मुंबईला जाणार मुंबईवरून पालघरला जाणार पालघरवरून परत मुंबईला संध्याकाळची सभा या अशी धावपळ सुरू आहे पण इथल्या विजयाची जबाबदारी मी तुमच्या आलेलो आहे कारण आता खूप झालं गद्दारी गदारी किती गदारी आणि पाठीणशी गदारी पण मला नेमकं ने कळतच नाही ने जी काय ते कारण सांगतायत की कोण म्हणत उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना ही काँग्रेस सोबत गेली म्हणून आम्ही गद्दारी केली इथे जे लुटपाहर मंत्री आहेत लुटपावर मंत्री कसे पालकात जर का, पालक का खायला लागले तर ते लुटपाहर मंत्री आहेत तर त्या लुटपार मंत्र्यांना मी विचारतोय अहो तुमच्या आजोबा काँग्रेस मधूनच मंत्री होते तेव्हा तुम्हाला काय दिसलं नव्हतं हो काँग्रेस विचारतोय त्याच्यानंतर काँग्रेस मध्ये याला कोणी विचारे ना म्हणून आपल्याकडे घुसले आली कारण बाळासाहेब देसाई आणि आपले शिवसेना प्रमुख यांचे ऋणानुबंध तेव्हा होते म्हणून घेतलं पण आपल्याला काय माहिती असं लुटमार करणार करंट असेल आपण मंत्री केला आपण मंत्री केला के मग मेन यांनी परवा सांगितलं की जी गद्दारी झाली त्या गद्दारी मध्ये आज रांगा पुढे होता आणि दुसरा कोण होता दुसरा आणखीन कोण तर होता ना महेश शिंदे हे सगळी अशी माणसं तुम्हाला काय वाटतं शिवसेना म्हणजे काय आहे म्हणजे शिवसेनेने मंत्री केलं किंवा शिवसेनेत आता गद्दारांबरोबर जाऊन गद्दारी करून तिकडे मंत्री होणार तर तिकडे म्हणजे जो करेल मला मंत्री त्याचा होणार मी वाजंत्री अस्वातंत्र्य वाजवत वादंत्रीच काम करायचं त्यांनी ही जी लढत आहे ही लढत मी हर्षदला विचारलं काय हर्षद म्हणाला साहेब एकटा लढतोय अरे एकटा कुठे मी आहे ना यात ना सोबत एकटा कुठे कारण दुसरे जे कोण उभे आहेत त्यांची का आप आप देव देवघ्यव झाली असेल असेल म्हणतात आणि तुम्ही मला सांगायचं सा, तीन उमेदवार जे आहेत काय मस्तीमध्ये वागणारा लुटमार मंत्री स्वतःच्या घरच्या लग्नासाठी सगळं काही वापरून घेतलं लुटलं अधिकारी वापरले पैसे वापरले काही मी सुद्धा मुख्यमंत्री होतो त्यांच्या दुर्दैवाने आणि माझे सुद्धा काही संबंध आहेत प्रशासकीय विभागात मला सांगत असतात कुठे कुठे कसा वापर झाला कुठून कसे पैसे गेलेत जरा थांबा जरा आपली सत्ता आल्यानंतर ही सगळी प्रकरण मी कशी लावतो बघा मार्गी कशी मार्गी लावतो बघा एका बाजूला राहणारे हे मंत्री आणि दुसऱ्या बाजूला प्रतिस्पर्ध्याचा आव आणणारे आता नुकतीच दिवाळी झाली आणि दिवाळी की जाहिरात फक्त त्या दिवाळी अलीकच येते उठा उठा दिवाळी आली मोती स्थानाची वेळ झाली एवढा उठा, उठा निवडणूक आली लोकांकडे जायची वेळ आली असे दोन उमेदवार आणि आपला हा तिसरा हर्षद दिवाळी असो काही असो तुमच्या सुखदुखासाठी आणि तुमच्या व्यथा सोडवण्यासाठी सदैव तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरणार आपला हा हर्षद तुम्ही निवडायचंय तुम्हाला नुसतं मोती साबण लावायचंय पाकिटात तेल साबण दिवाळी आली हो आता उठणार झाल्या झोपून जा त्या दिवशी सकाळी उठायचं अभ्यंग स्नान आणि दुसऱ्या दिवशी दुपारी झोपून जायचं निवडणूक झाली की ही अशी माणसं ही आजपर्यंत ह्या दोघांकडे सत्ता होती ना होती ना आणि आपणच सगळे जण त्यांना आपण म्हणजे एकूण पाटण विषयी बोलतोय निवडून घेत आलो तुमच्या आयुष्यात काय बदल झाला किती आले इकडे आपत्तीग्रस्त आहेत दरडी कोसळल्या त्यांची घरं गेली त्याच्यामध्ये पुनर्वसन किती लोकांचं झालंय कामाची टेंडर किती निघाली पैसे खाली गेलेत नाही झाली याच उत्तर कोणाकडेच नाहीये कारण त्यांना जाब विचारणार कोणी नाहीये आणि हर्ष आता तू बोलताना एक वाक्य मला आवडलं की शिवसैनिक भिडा शिवसेनेत कळेल आजपर्यंत या सर्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी केवळ आणि केवळ शिवसेनेचा आदेश शिवसेना प्रमुखांचा आदेश म्हणून ही ओझी आपल्या डोक्यावरती घेतली होती आज मी तुम्हाला सांगतोय डोक्यावरची ओझी उतरवा आणि हातामध्ये पवित्र भगवा घेतलेला हर्षद आणि दुसऱ्या बाजूला अमित हे निवडून विधानसभेमध्ये पाठवा आज मी तुम्हाला सांगतो पैसे मी जिथे जिथे राहतोय सगळे उमेदवार मला सांगतात साहेब तयारी खूप छान आहे लोकांचा प्रतिसाद घोराक आहे पण पैशाचं काय करायचं म्हटलं हेच तर लुटमार मंत्री मी म्हणतो ते साठी लुटले पैसे लुटले तुम्हाला लुटले महाराष्ट्र लुट आणि त्या लुटीचे पैसे आता आपल्याला वाटून पुन्हा पुढच्या लुटीसाठी हे त्याची तयारी करतायत इथे सुद्धा तुमच्याकडे करायची धोरण लागली असतील मुंबई आणि परिसरात लागले केले लाग का भारी लागले का तस नाही केले लूट भारी आता पुढची तयारी लूट भारी केलेली आहे आणि आता पुढची तयारी आणि पुढची तयारी म्हणजे काय की संपूर्ण महाराष्ट्र गुजरात आणि आगामीच्या चरणी वाहून टाकायचा आणि अशा लाचार चाट्या लोकांना आपण नुसतं मत नाही आपलं आयुष्य आणि आपलं महाराष्ट्र त्यांच्या आता देणार हर्षद निवडणुकीला उभे आहेत आम्हीच उभे आहेत हा जीत होत असते पण ही जीत आणि हार कोणाची आहे हे पहिलं लक्षात घ्या हे पहिलं समजून घ्या हारण किंवा जिंकणं हे होत असत निवडणूक आल्यानंतर कोणतरी जिंकत कोणतरी हरत पण इकडे कोणीतरी नाहीये महाराष्ट्र आहे हारला तर हर्षद किंवा अमित नाही आखा महाराष्ट्र हरेल आणि जिंकता तर हर्षद अमित नाही अख्खा महाराष्ट्र जिंकेल कोणाला जिंकायचं तुम्ही ठरणार सगळं काही सगळं काही उचलून तिकडे येत आहेत ओरवाडून येत महाराष्ट्र मला ओरवाडतायत आपला महाराष्ट्र ओरवडतायत आणि आपण जस थंडपणाने त्यांच्याकडनं जे काही येईल ते घ्यायचं आणि पुन्हा ओरवाडा ओरवाडा अजून ओरवाडा एवढच ओरवाडलंय आता लय भारी आणखी भारी ओरवाडायचं त्यांना आता गेल्या पाच सहा वर्षामध्ये त्यांची मस्ती मला आठवते आहे ना सुरुवातीला जेव्हा हे शिवसेनेमध्ये आलं तेव्हा कसं होत म्हणजे आता तुम्ही जे म्हणताय की आता वाकणं झुकणं सरळ सुरू आहे पण दुर्वारी पुन्हा निवडून आले तर ता असे ताट होतात असे ताट होतात की सरळ उचलायचं आणि घेऊन जायचं एवढे ताट होतात कार्यक्रमाला बाकी तसं माझा काय उद्देश नव्हता ताट होण्याचं म्हणजे नंतर मग तुम्हाला ओळखत नाही आता बाया पडतील मावशी आजी काका मामा आजोबा आणि नंतर झालं हडफ करणारी लोक ज्या ज्या वेळेला तुमच्या समोर येतील त्यांना विचारा की आज सुद्धा माझ्या मुलाला नोकरी का नाही मुलीला नोकरी काय नाही शिक्षण का नाही मिळत उद्योग मध्ये या मध्ये का नाही आणले काय उत्तर आहे आणि तुम्हाला काय वाटत ज्या मेंढेनी शिवसेनेशी गद्दारी केली त्याला सगळं दिलं होतं यांना सुद्धा मी दिलं होत मी होम मिनिस्टर केलं होतं या ना आणि तो होम मिनिस्टर आदेश बांदेकर सरकारने आदेश तर आपलं काम करतोय होम मिनिस्टर केलं आणि त्या होम मिनिस्ट्रीचा दुरुपयोग केला पोलीस हातो वापरलं आणि गद्दारांना पळून जायला मदत केली ढोकळा खायला का रे तुला आमचं काय इथं नरम पडतं जेवण रसा तिकडे असतो तुला काय त्रास होतो की काय की सुरतीला गेला ढोकळा खायला तिकडनं गुवाहाटीला गेला तुला जर का माझ्या महाराष्ट्राचं जेवण पसत नसेल तर तू गुजरातला जाऊन ना महाराष्ट्रात येऊन निवडणूक लढू शक जा तिकडे ढोकळा शेव पापडा खात आहे तू पण नुसतं ढोकळा नाही खात आता महाराष्ट्र खात आहे मी जिथे जिथे जातोय तिकडे सगळीकडे एकच नाव महाराष्ट्र कोणाच्या घशात घातला जातोय मुंबई कोणाच्या घशात घातली जाते तुम्ही सांगा जरा घरात इथपर्यंत तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत मुंबई तर मी आदा घेऊन काढलीच समजा तुम्ही मी नाही तारखेला मी निकाल लागू दे अदानीच्या घशात घातलेली मुंबईच नाही तर महाराष्ट्रातले बाकीचे जे काही प्रकल्प जे घातले ते मी आदानीच्या घशात काढून पुन्हा माझ्या महाराष्ट्राला मी प्रचाराची सुरुवात केली कोल्हापूरच्या अंबामातीचं दर्शन घेतलं आणि केपी पाटलांच्या प्रचाराला गेलो गेलोगरी आणि माझ्या मी बसलो होतो बोलत आहेत आणि बोलता बोलता ते पटकन बोलून गेले साहेब आमच्या इथलं पाणी सुद्धा आदांनीला विकलं मी चमकून बघितलं अरे मला वाटलं फक्त मुंबई दिलेली आहे तर कोल्हापूरचं पाणी तिथलं पाणी सुद्धा आदां दिले विदर्भामध्ये गेलं चंद्रपूर म्हणजे कुठे आला दिला जसं आपण चांदा ते बांधा म्हणतो दो, दोन टोकाशी लोक टोकई दो, दो, ठिकाण तिथल्या लोकांनी सांगितले साहेब आमच्याकडच्या खाणी आणि शाळा आदानीला दिलेल्या आहेत कोण आहे इथे अदानी जे काही शेतकरी असतील अरे बाबा ना उद्या तुमच्या सातबाऱ्यावरती जर आदानीचं नाव याने जोर जबरदस्ती लावलाय आणि हा लुटमान मंत्र्यांनी आदानीकडनं पैसे खाऊन जर तुमचं नाव त्याच्यावरती लावलं तर तुम्ही दात कोणाकडे मागणार कारण सरकार त्यांचं असेल बसले दोन शेठ लोक तिकडे हे जण त्यांच्यामुळे हे आणि आपलं सरकार का पडलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच सरकार का पडलं काल परवाकडे मोदी बाबा येऊन गेले आणि मला आव्हान दिलं त्यांनी उद्धवजी नाही उद्धवजी नाव नाही घेतलं नाव घ्यायला घाबरतात कारण गेल्या लोकसभेत त्यांनी मला नकली संतन बोलल्यावरती महाराष्ट्र अशी काही भाजपचे लाख लाखले अजूनही चोळत बसलेत म्हणून त्यांनी मला सांगितलं की शहजादे केन मूस आहे म्हणजे कोण राहुल गांधींच्या मुखातून बाळासाहेबांबद्दल दोन शब्द चांगले बोलून दाखवा काल प्रियांका गांधी आल्या होत्या शिर्डीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की मी राहुलची बहीण आहे आणि त्या बाळासाहेबांबद्दल चांगलं बोलल्या म्हणजे घातले ना भाजपचे भाजपची नीती आहे तोडा राज्य करा पडलं तर त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे महाराष्ट्र लुटायचा होता तो भी हो तो आणि हो तो मी लुटू देत नव्हतो म्हणून आणि म्हणूनच यांनी पहिला घाव घातला तो आपल्या शिवसेनेवरती घाता आणि शिवसेना हिंदू हृदय सम्राटांनी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी म्हणून तिचा जन्म दिला आणि कळत नाहीये भाजपची नीती आहे वापरा आणि फेकून द्या आजच आज मी या निवडणुकीतच अमित शाह बोलले की याच्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार चालेल का रे बाबा तुम्हाला तुम्ही त्याने खात्री प्रेमाने नाव दिले काय नाही त्यानं नाव काय दिलंय काय बुजूज बरो नायच आता या वेळेला जसं ते सिंगम पिक्चर ना आता माझी सटकली आता तुझी वेळ आली असं सांगायचं तर ते पुन्हा मुख्यमंत्री होणार हो मेंद्रेला म्हणा तुझा उपयोग संपला तुझी दाडी लुटपार मंत्रालया सुद्धा सांगा की अरे कशाला तू करतोय कारण तुला आता कोण विचारणार नाहीये भाजपने आधीच एकशे साठ उमेदवार उभे केलेले आहेत जसा आपल्याकडे याने एक अपक्ष उभा केला आपला हर्षला पाळायला हे नाटक आहे हे नाटक आहे इकडे काँग्रेसचे लोक आले त्यांनाही धन्यवाद देतोय राष्ट्रवादीचे आले असतील त्यांनाही धन्यवाद देतोय पण जर कोणी आलं नसेल तर त्यांना मी सांगतोय अरे आम्ही गद्दारांच्या विरुद्ध लढतोय आणि आपल्या गद्दारी करणाऱ्यांना तुम्ही मत देत तुम्ही त्यांना मदत करताय मी असं कुठे केलेलं नाहीये की महाविकास आघाडीचा उमेदवार उभा आहे आणि मी आजून कुठेतरी निरोप पाठवले की हाय याला मदत करा कारण माझ्या रक्तामध्ये गद्दारी नाहीच आहे जर कोणाच्या रक्तात गद्दारी असेल तर तो अपक्षाला मदत करेल तर तो अपक्षाला मदत करेल फरक काय याला आपण गद्दार म्हणतोय तुम्ही हा घेऊन पुढे चाललेला उमेदवार आहे करू नाही त्याला पाडण्यासाठी अपक्षाचं भुजवळ उभं करताय आणि गद्दारी ही करून त्याला मध्ये सांगताय मग गद्दार ही गद्दारी दुसरं काय ही गद्दारी आहे आणि जे जे कोणी आपल्या भगव्याच्या आड येतील आणि अपक्षाला मदत करतील हे सुद्धा यापुढे गद्दार म्हणूनच महाराष्ट्राला ओळखेल आणि मी त्याही उमेदवाराला पहिलं काम आहे माझं विनंती करणं की तुम्ही महाराष्ट्र द्रोह्याला मदत करू नका कारण ही हो, लढाई नि ही निवडणूक ही केवळ उगड़ महाविकास आघाडी महायुती किंवा महाझुटी किंवा महा लुटी असं नाहीये ही महाराष्ट्र द्रोही आणि महाराष्ट्र प्रेमी अशी ही निवडणूक आहे आणि वडव आम्ही लढतो चोरून तुम्ही त्याला पाठिंबा देणार असाल तर दुर्दैवाने तुम्ही सुद्धा महाराष्ट्र द्रोही आहात हे मला इथेच होऊन सांगावं लागेल सगळ्यांना की हे महाराष्ट्र द्रोही आहेत यांच्यामुळे महाराष्ट्राचा घात झालाय त्याच्यामुळे महाराष्ट्राचा हात कोणी करू नका शिवसेनेने कधी केलेले नाही नाहीये करायचं तर दिल्लारपणाने करायचं मैत्री करायची तर उघड करायची आणि अगदी राजकीय वैमनस्य जरी असलं तरी उघड करायचं आज शिवसेना प्रमुखांचा आहे आणि मग काही जाहिराती या गद्दारांनी दिल्या अरे गद्दारा पहिले तू माझ्या वडिलांचा फोटो वापरायचा सोड नामदाची अवलाद अरे तुझ्या फिंमत असेल तर स्वतःच्या वडिलांचा फोटो लाव आणि मग मग आले मा मग कसे जोडे खातोस ते बघ पण त्याच्या बाळासाहेबांचे एक वाक्य टाकलंय की मी शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही बरोबर आहे पण मग काय बाळासाहेब असं म्हणाले होते मी भाजपची घराबाई होईल भाजपची कणाबाई पण होऊ देणार नाही आणि हा सगळा लढा बघितल्यानंतर शेवटी तुम्हाला कोण काय देणार आहे हे बघा तुम्हाला आनंद पाहिजे की छळवणूक पाहिजे या दोन प्रश्नाचं उत्तर काय येतं ते बघा आणि मग त्याला ज्याला मत द्यायचं त्याला तुम्ही द्या जर या महालुटीच्या सरकारच्या कानावर तुम्ही आनंदी असाल तर ठीक आहे ना करून द्या लूट पण जी वचन हे मी वचन मग खिशात घेऊनच फिरतोय आपण जातोय की शेतकऱ्यांना पुन्हा मी एकदा करून दाखवणार आहे पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचा एक रुपयाचं सुद्धा नुकसान होऊ न देता हे पुढची पाच वर्ष मी शरीर ठेवून दाखवणार आहे मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देणार म्हणजे देणारच हे माझं वचन आहे या पाटण तालुका असेल हा जिल्हा असेल इथे सुद्धा रोजगार निर्माण करण्यासाठी जे महाराष्ट्रातून लुटलेले उद्योग आहेत त्यातले तर त्यातले नाही नवीन मी इथे उद्योग आणून इथल्या लोकांना इथल्या भूमिपुत्रांना इथल्या रोजगार मी देऊन दाखवणार आहे महिलांना आपण तीन हजार रुपये देणारच आहोत पण त्याची मी मुद्दा म्हणून काही जण सांगतात तुम्ही झोरत का नाही बोलत अहो म्हटलं जर का बहीण भावाचं नातं असेल तर असा एक तरी भाऊ आहे का भाऊ दिल्यानंतर बाहेरून जाहिरात करतो बघा मी आता बहिणीला भेटून आलो टी व्ही वायान या गरे या या मी बहिणीला भेटून आलो आणि बहिणीला मी इतकी वाढली दिली भाऊ असू शकतो मनामध्ये भाव, मना भाव पाहिजे एका बाजूला तुम्ही पंधरा लाख देणार होता त्याचे पंधराशे केलेत त्याच्याबद्दल काहीच नाही महागाई तर वाढते महागाई आणि पंधराशे रुपयाच कुठे दोन टोक जुळत नाहीये म्हणजे पंधराशे घरी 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 येई येईपर्यंत संपून जातात आपण तीन हजार रुपये तर त्यांना देणारच आहोत पण त्याही पेक्षा महत्वाचं त्या सगळ्या महिला सांगतायत की पैशांपेक्षा आम्हाला सुरक्षा द्या सुरक्षा द्या आणि मी इथे माहिती घेतलेली नाही पण तुम्हाला मी विचारतोय या लुटमार मंत्रालयाला किती संरक्षण आहे त्यांच्या कुटुंबियाला किती ही संरक्षण आहे त्यांच्या ड्रायव्हरला घरकाम करणाऱ्या सगळं संरक्षण आहे म्हणजे सगळे पोलीस हे गद्दार आणि गद्दारांच्या कुटुंबियांच्या मागे लावले सुरक्षा द्यायला पण माझ्या महिला यांची सुरक्षा वारा होती हो त्याच्या काय करणार देतो पंधराशे रुपये देतील मत आणि कोल्हापूरचा तो जो मुन्ना म्हणाले बोला की ह्या यांच्या सभेला जाणाऱ्या म्हणजे आपल्या त्यांच्या सभेला येणाऱ्या महिलांचे फोटो काढा आणि ह्या जर का त्या त्यांच्या सभेला दिल्या गेल्या तर मला सांगा घ्यायचं आमच्याकडनं आणि जायचं त्यांच्याकडे तू काय माझ्या बहिणीला नोकर समजायला मुन्ना माळी केवढी मस्ती तू कसा बसत तिकडे राज्यसभेत पोहोचला उड्या मार बेडका सारखा बेडू पुढ्या मारून मारून आज इथे तर उद्या तिथे आणि मी प्रत्येक जो इशारा देतो तो इथून सुद्धा देतो सुद्धा देतोय माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला येत आहेत त्यांच्यापैकी एकीच्या जरी केसाला धक्का लागला तरी मुला तुझा हात मी उकडून मुला टाकलेच टाकल्याशिवाय राहणार नाही जर माझ्या बहिणीला धमकी देत मी सुद्धा तुला जाहीर धमकी देतोय समाज कारण हीच शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली परस्त्री ही माते समान आहे म्हणजे ती कल्याणच्या सुभेदाराची सुरेची गोष्ट किंवा ती घटना मी आज सुद्धा आम्हाला माहिती तिची आणि ओटी भरून तिला सन्मानाने तिच्या घरी पाठवणारे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि केवळ आणि केवळ मतांसाठी पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाऊन मत मिळवण्याचं नाटक करणारी भाजप आणि मिंदे चे अवघात यांच्याकडनं आम्ही शिवप्रेम शिकायचं यांच्याकडनं आम्ही महिलांचा आदर कसा करायचं शिकायचं तेरी कोड़ा तेरी या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करा नुसतं काहीतरी कोणाला तरी मत द्यायचंय म्हणून नाही या सगळ्या तुम्ही या भगव्या टोप्या घातल्या आहेत या नुसत्या टोप्या नाहीत त्यांच्या मशाली झाल्या पाहिजेत काही जण मला विचारतात की का हो तुम्हाला ते मशाल निशाणी कशी वाटते म्हटलं या काळामध्ये तीच योग्य निशाणी आहे जो अन्याय उघड उघड आमच्यावरती केला गेलेला आहे निवडणूक आयोगाकडनं केलाय आमचे सरन्यायाधीश चंद्रचोडजी हे निवृत्त झाले पण अजून निकाल लागत नाहीये दोन वर्ष सगळे झाले काय खरं आणि काय खोट सगळे बोललेत बोललेत खूप पण निकाल कुठे आणि मग निवृत्त होता होता त्यांनी जे एक बाहेर स्टेटमेंट केलं की राम मंदिराच्या वेळेला काय करावं कळत नव्हतं मग मी एमआ देवीच्या दर्शनाला गेलो आणि यमाई देवीने मला बुद्धी दिली चंद्रचूड साहेब आम्ही तुम्ही आम्हाला आधीच सांगितलं असतं ना तर आम्ही तुमच्याकडे येण्याच्या ऐवजी आम्ही यमाई देवीच्याच मंदिरात गेलो असतो कशाला बसला तुम्ही होता तिकडे पण हा सगळा जो काही गोंधळ चाललेला आहे हे संविधान बदलणं नाहीये का संविधानच्या विरोधातले वागणं नाहीये का आम्ही जे काय सांगत होतो लोकसभेत हा धोका अजूनही गेलेला नाहीये याला ही ताकद ही मुळापासून उखडून टाकण्याची आता गरज आहे लोकसभेला संपूर्ण महाराष्ट्राने एक घंटा दिलाय विधानसभेला तर तुम्हाला द्यावाच लागेल पण त्याच्यानंतर जिल्हा परिषद येईल ग्रामपंचायत येईल जिथे जिथे भाजप आणि मी उमेदवार उभे असतील हे मुळात सगळ उकळून आले ना हे उचलून फेकून द्या तळीपार करा तिकडे गुजरातला गुवाहाटीला फेकून द्या मला बोलायचं झालं तर खूप काही बोलता येईल पहा अजून दोन तीन सभा आहेत मधले प्रवास जे आहेत ते फार त्रासदायक असतात कारण मला दिसत असतात समोर बसलेले लोक आणि मी पोहोचू शकत नाही काल सुद्धा नाही म्हटलं ते माझ्या चार सभा झाल्या ठाण्याच्या सभेला रस्त्याने चालवतो रस्ते खात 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 म्हणजे एवढी कॉन्ट्रॅक्ट एवढी कॉन्ट्रॅक्ट एवढी कॉन्ट्रॅक्ट आणले त्यांनी कोणालाही नाही ठाणा मुंबई पाटण असेल कुठेही असेल नागपूर जा कुठेही जा पुलाचं कॉन्ट्रॅक्ट बोगऱ्याचं कॉन्ट्रॅक्ट ह्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याचं कॉन्ट्रॅक्ट काम शून्य मुंबई गोवा रस्ता अजूनही होतोय नितीन गडकरी बोलले की की असा रस्ता बनवीन की दोनशे वर्ष खड्डाच होणार नाही मला तर असं वाटतं की पहिले दोनशे वर्षामध्ये रस्ताच होणार नाही आणि मग दोनशे वर्षानंतर खड्डा पडलाय की नाही पडलाय हे बघायला ना गडकरी असणार ना आपण असणार अच्छे तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला आता निकाल लावायचा आहे आणि त्याच करता मी मुद्दा तुमच्यासाठी इकडे आलेलो आहे मुद्दा म्हणून मी माझ्या पाठींमध्ये आलेलो आहे मुद्दा म्हणून सातारकरांसाठी आलेलो आहे मिरजेसाठी आलेलो आहे सगळ्यांनी निश्चय केलेला आहे निश्चय केलाय काही दोन मस्तवाल घराशाही पाहिजे साऱ्या घरातला तुमच्यातला तुमच्यासाठी कधीही हाकेला ओर येणारा हर्षद आणि अमित पाहिजे हे तुम्ही सांगायचंय कोण पाहिजे दोघांची निशाणी काय जोरात विजय नक्की मग मी तुम्हाला वचन देतो जी जी वचन मी तुम्हाला आता दिलेत आणि हर्षद अमित जी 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 वचन तुम्ही आपल्या माध्यमातून जनतेला दिलेत ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतली मी घेतो ही जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून घेतो आणि सगळे वचन पूर्ण करायचे असतील तर तुम्ही मला एकच वचन द्यायचं की या दोघांनाही विजयी करून विधानसभेत पाठवायचं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब त्यानंतर आम्हाला